नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील माझी लाडकी बहीण अर्जदारांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता बऱ्याचशा दिवसापासून माझी लाडकी बहीण योजनेचा तिसऱ्या हप्त्याबद्दल महिला वाट पाहत आहे. मित्रांनो, आतापर्यंत लाडकी बहिणींना येथे सुरळीतपणे 2 हप्ते त्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आलेले आहे. परंतु मित्रांनो, येथे काही महिलांना येथे 2 हप्तेसुद्धा मिळाले नाही, काही महिलांना 1 हप्तासुद्धा मिळाला नाही. आता त्यांना येथे येणारा त्यांच्या बँक खात्याचे जर येथे आधार कार्ड त्यांना लिंक असेल तर मित्रांनो, येथे आता त्यांना तिन्ही हप्ते त्यांच्या बँक खात्यात म्हणजे 4,500 रुपये येथे पडणार आहे. तर मित्रांनो, महिलांना आता उत्सुकता लागली आहे की येणारा आता तिसरा हप्ता आपल्याला कधी मिळेल. परंतु मित्रांनो, आता बऱ्याचशा येथे सभेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते, तारखा दिल्या होत्या, परंतु मित्रांनो, ह्या तारखेच्यानुसार महिलांच्या बँक खात्यात येथे पैसे पडले नाही. मित्रांनो, आता मागे झालेल्या आहे ते बुलढाणा लाईव्ह सभेमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी येथे पुढची होणारी सभा ज्या ठिकाणी ठरेल त्या ठिकाणून येथे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येथे तिसरा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, अशी माहिती समोर आली की आता येणारा तिसरा हप्ता 29 सप्टेंबर रोजी रायगड येथे होणार आहे. मित्रांनो, या रायगड याच्या सभेमधून लाडकी बहिणींना येणारा तिसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. मित्रांनो, अशी छोटीशी माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.